STAR 9 MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. आपण घोडेगाव या ठिकाणी हे सगळे निळं वादळ दिसतंय. हे बऱ्याच वर्षांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालं. याचं कारण आपण जे स्मारक समितीचे अध्यक्ष आहेत गौतमराव खरात साहेब यांना विचारूया. एवढे भीम अनुयायी, भीम सैनिक बऱ्याच वर्षांनी सगळं तालुका निळा निळा दिसतोय, हा कशासाठी एकत्र आलेला आहे यांच्याकडून जाणून घेऊया.
जय भीम.
जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आंबेगाव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून हा सगळा समाज आलेला आहे आणि यांचं एकच ध्येय आहे की आंबेगाव तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, स्मारक आणि संविधान भवन झालं पाहिजे. ही भूमिका घेऊन ते आज वळसे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज हा मेळावा आयोजित केलेला होता. या संविधान स्मारक समितीच्या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की आमचे आदरणीय प्रकाशजी वाघमारे साहेब असतील, प्रकाशजी सोनवणे साहेब असतील, गौतमजी रोकडे असतील, विठ्ठलदादा टिंगरे असतील, रमाकांत जाधव असतील, मनोज थोरात असतील, खंडूशेठ थोरात असतील, आमच्या मायाताई असतील, आमच्या अनिताताई आणि आमचे सर्वच कोर कमिटीचे जेवढे 50-60 मेंबर आहेत, या सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र फिरून आंबेगाव तालुक्याच्या 165 वस्त्यांमध्ये फिरून आपल्या भीम अनुयायांना एकत्र करण्याचं काम केलं. आणि त्यांचं ध्येय आणि उद्दिष्ट एकच होतं की या राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय वळसे पाटील साहेब यांच्याकडून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक झालं पाहिजे. आणि ही भूमिका समाजापुढे मांडण्यासाठी हा खऱ्या अर्थाने मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. आणि त्या मेळाव्यासाठी या राज्याचे माजी गृहमंत्री आणि आंबेगाव तालुक्याचे आमदार आणि तुम्हा आम्हा सर्वांचे विकासाचे शिल्पकार आदरणीय वळसे पाटील साहेब, शिवाजीदादा आढळराव पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आमच्या स्मारक समितीचे सर्व सहकारी एकत्र येऊन तमाम आंबेडकरी जनतेसमोर आज वळसे पाटील साहेबांनी शब्द दिलेला आहे की तुम्हाला नुसता पुतळा देणार नाही, तर संविधान भवन, स्मारक, मेडिटेशन हॉल, MPSC UPSCचे स्पर्धा परीक्षा केंद्र आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी सामाजिक न्याय विभागाची 2 वसतिगृह आज देण्याचं समाजापुढं कबूल केलेलं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की या समाजापुढं कबूल केलेलं जे आश्वासन आहे ते निश्चित वळसे पाटील साहेब पूर्ण करतील, याची मी खात्री या सगळ्या अनुयायांना देतो.
बरं, हा लढा यशस्वी होण्यासाठी बऱ्याच दिवसाचे तुमचे प्रयत्न होते आणि साहेबांकडून तुम्हाला आज ठोस अशी नाही का घोषणा झाली साहेबांची, आंबेगाव तालुक्यामध्ये बाबासाहेबांचा पुतळा झाला पाहिजे, तर हा लढा कसा यशस्वी झाला?
या लढ्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही पहिली जनजागृती अभियान सुरू केलं. आंबेगाव तालुक्यात जनजागृती अभियानाच्या माध्यमातून अगदी आहुप्याच्या पश्चिम पट्ट्याच्या टोकापासून तर आंबेगाव तालुक्याच्या वडगाव पीर असेल, लोणी धामणी परिसरामध्ये आम्ही सर्व वस्त्या, मग लोणीमध्ये सोनवणे असतील, पंचरास असतील, धामणीमध्ये पंचराज जाधव असतील किंवा आऊप्याला तिकडे Salve company, Gaikwad company, Ankush company, अशा प्रत्येक वस्तीमध्ये छोट्या छोट्या वस्त्यांमध्ये आम्ही फिरलो. पहिले लोकांच्या भावना विचारून घेतल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा आहे का, तर खऱ्या अर्थाने वयाच्या 7व्या वर्षापासूनच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाचं म्हणणं होतं की महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे. आणि हीच ऊर्जा घेऊन आम्ही समाजामध्ये फिरलो. फिरल्यानंतर आदरणीय वळसे पाटील साहेबांकडे गेलो. वळसे पाटील साहेबांनी आम्हाला तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब असतील, सध्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट असतील, यांना एक पत्र दिलं आणि कृषी विभागाची जी 5 एकर जागा आम्ही मिळवलेली आहे, या 5 एकर जागेचा खऱ्या अर्थाने प्रवास जर स्पीडमध्ये कोणी केला असेल तर या स्मारक समितीचे सचिव आदरणीय प्रकाशजी सोनवणे साहेब, की जे कृषी विभागाचे माजी सनदी अधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा प्रवास जोरात झाला. प्रशासकीय लेवलला मंत्रालय पातळीवर आता ती फाईल आहे आणि खऱ्या अर्थाने आंबेडकरी जनतेचं स्वप्न आता या पुढील काळात निश्चितपणे पूर्ण होण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद. जय भीम.
एक पुतळा तर तयार आहे, कलाकारांनी तयार केलेला अतिशय सुंदर पुतळा आहे. कुठेही उभं करू शकतो आपण, कुठेही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं स्मारक करू शकतो आपण, पण त्याच्याबरोबरीने जर या बाकीच्या गोष्टी सुद्धा आपण जर करू शकलो तर आपल्या समाजातल्या आपल्या भविष्य काळातल्या मुलांचं जे भविष्य आहे ते भविष्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आणि हे सगळं काम आपल्या सगळ्या सहकाऱ्यांशी बसून आम्ही करू. पण आम्ही हे सगळं काम करत असताना मी आज मताचं काही बोलणार नाही, फक्त तुम्ही संघटित राहा, तुम्ही एकत्र राहा, तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराच्या पाठीमागे राहा आणि बघा की त्याच्यामधून आपलं सगळ्यांचं कल्याण त्या ठिकाणी होतं की नाही. आणि हे करायची जबाबदारी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि मी, आम्ही दोघंही ही जबाबदारी स्वीकारतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामधल्या आपल्या ज्या या अपेक्षा आहेत या अपेक्षा पूर्ण करायचं काम नजीकच्या काळात आम्ही करू. एवढंच या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.